नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचा आपला भाग चाललाय दोनशे अठ्ठेचाळीसावा, प्रकरण चाललंय पंचेचाळीसावं, सूरातनक अंग. आज आपण दोहे घेणार आहोत सात ते नऊ. प्रथम आपण सातवा दोहा ऐकूयात.
कबीर मेरे संसा को नहीं, हरि सो लागा है. काम क्रोध सु जूझना चौडे मांड्या खे. कबीर मेरे संसा को नहीं, हरि सो लागा है. काम क्रोध सु जूझना चौडे मांड्या खे.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. हेत, हेत म्हणजे प्रीती. चौडे, चौडे म्हणजे विस्तृत. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की माझ्या मनात संशय नाही, कारण मी ईश्वराशी प्रेमाचं नातं जोडलेलं आहे. आता काम आणि क्रोधांशी संघर्ष करायचा आहे आणि म्हणूनच हे शरीररूपी क्षेत्र उघड उघड युद्धक्षेत्र बनवलेलं आहे. कबीर इथे आपल्या साधनेविषयी सांगतायत. आत्मप्राप्ती करून जर घ्यायची असेल तर काम क्रोधाधिक शत्रूंवर विजय मिळवावा लागतो आणि म्हणून तर त्यांना शास्त्रात षड्रिपू असं म्हटलं जातं. ते सतत मनुष्याला पराजितच करतात. आत्मप्राप्तीच्या मार्गापासून ते रोखून धरतात. मग इथे कबीर सांगतायत की त्यासाठी ईश्वरावर प्रीती जडली पाहिजे, म्हणजे कामक्रोधादिकांशी लढण्यास बळ मिळतं. अर्जुन आपला रथ जसा भगवंतांच्या हाती सोपवून निश्चिंत झाला, तसेच आपल्या जीवनाचा लगाम ईश्वराच्या हाती सोपवून आपणही निश्चिंत झालेलो आहोत. आता काम क्रोधादी शत्रूंशी लढण्यासाठी आपण कंबर कसलेली आहे. खुल्या मैदानात जणू त्यांना आव्हान दिलेलं आहे. आता हरीवर प्रीती जडली असल्यामुळे आपण या युद्धात नक्कीच जिंकणार याबद्दल मनात संशयच राहिलेला नाहीये. कबीरांनी इथे योद्ध्याचं युद्धक्षेत्र आणि कर्माचं कर्मक्षेत्र यांचं कथन समभावानेच केलेलं आहे. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
नाही मनामध्ये संशय उरला, हरिवर जडली प्रीती. कामादींशी लढण्यास मिळे बळही मजसी प्रतीती.
नाही मनामध्ये संशय उरला, हरिवर जडली प्रीती. कामादींशी लढण्यास मिळे बळ ही मजसी प्रतीती.
पुढचा आठवा दोहा ऐकूयात.
सूरै सारसबाहिया पहर्या सहज संजो. अब कै ज्ञान गयंद चढे खेत पडन का जो. सूरै सारसबाहिया पहर्या सहज संजो. अब कै ज्ञान गयंद चढे खेत पडन का जो.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सुरई, सुरई म्हणजे शूराने, सार म्हणजे शस्त्र, सबाहिया म्हणजे सांभाळले, सहज संयोग म्हणजे सहजावस्था, गयद, गयद म्हणजे हत्ती, जोग म्हणजे अवसर, पडनका, पडनका म्हणजे पडण्याचा, मुक्त होण्याचा. आता आपण दोह्याचा अर्थ ऐकूयात. शूर शस्त्र धारण करून आणि सहजावस्थारूपी कवच धारण करून युद्धासाठी सज्ज झाला. आता या युद्धात पडण्याचा अवसर प्राप्त झालेला आहे, कारण कारण आता ज्ञानरूपी हत्तीवर चढण्याचा प्रसंग आलेला आहे. संजोग, संजोगचा एक अर्थ दैवयोग असाही आहे. दैवयोगाने मनुष्य जन्म मिळालेला आहे. मनुष्य जन्मातच मुक्ती प्राप्त करून घेता येते. आणि म्हणूनच कबीर म्हणतात की शूर मनुष्य जसा अस्त्र शस्त्र घेऊन लढण्यास सज्ज होतो, त्याप्रमाणे मी आता सहजावस्थारूपी कवच घालून लढण्यास सज्ज झालेलो आहे. आता या युद्धात पडण्याचा प्रसंग आलेला आहे. युद्धात जेव्हा मृत्यू येतो तेव्हा त्याला वीरगती मिळते. त्याचप्रमाणे या युद्धात मुक्ती मिळण्याचा प्रसंग आलेला आहे, कारण युद्धात लढण्यासाठी ज्ञानरूपी हत्ती आता मिळालेला आहे. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
शस्त्र घेऊनी सज्ज असे मी सहजावस्था कवच. ज्ञान हत्तीवरी चढुनी लढता वीरगतीचा योग.
शस्त्र घेऊनी सज्ज असे मी सहजावस्था कवच. ज्ञान हत्तीवरी चढुनी लढता वीरगतीचा योग.
पुढचा दोहा ऐकूयात, नववा.
सूरा तब ही परखिये लढे धणी के हे. पुरजा पुरजा भय पडे तौ न छाडे खे. सूरा तब ही परखिये लढे धणी के हे. पुरजा पुरजा भय पडे तौ न छाडे खे.
पुरीजा, पुरीजा म्हणजे तुकडा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. शूरवीराची तेव्हाच परीक्षा होते जेव्हा तो आपल्या स्वामींकरता लढतो आणि वेळ प्रसंगी शरीराचे तुकडे तुकडे झाले तरी मैदान सोडून पळून जात नाही. शूर मनुष्य जेव्हा रणांगणावर लढतो तेव्हा तो आपल्या जीवाची पर्वा करतच नाही. मृत्यूला न घाबरता तो रणांगणावर आपल्या स्वामीला विजय प्राप्त व्हावा म्हणून लढत असतो. अर्थातच मनुष्य शूर आहे की नाही ते रणांगणावरच दिसून येतं. शूर परीक्षा रणांगणे भवती. नाहीतर हातात नुसतीच शस्त्र घेऊन उभा आहे म्हणून कोणी वीर ठरत नाही. तसंच जो साधक प्रत्यक्ष कामक्रोधांशी लढतो त्याला शूर साधक म्हणता येईल. ईश्वर प्राप्ती झाल्याशिवाय तो शस्त्र खाली ठेवतच नाही. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत आणि या साखीबरोबरच आपला आजचा भाग आपण संपवणार आहोत.
शूर परीक्षा रणांगणावरी स्वामीसाठी लढता. तुकडे होती शरीराचे परी पळेन जीवन सरता. शूर परीक्षा रणांगणावरी स्वामीसाठी लढता. तुकडे होती शरीराचे परी पळेन जीवन सरता.